यंदाचा प्रयागराज महाकुंभ मेळा अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपलाय. उद्या अर्थात तेरा जानेवारीपासून ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत महाकुंभ मेळ्याचं आयोजन होत आहे. शाही स्नानांचे महत्त्वपूर्ण दिवस पौष पौर्णिमा, मकर संक्रांती, मौनी अमावस्या, वसंत पंचमी आणि महाशिवरात्री हे आहे. यासाठी सर्व यंत्रणा सज्ज झालीच आहे. यासोबतच कुंभवाणी या विशेष एफ एम वाहिनीचं देखील नुकतंच उद्घाटन करण्यात आलं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी प्रयागराजमधील सर्किट हाऊस इथं महाकुंभ दोन हजार पंचवीस याला समर्पित आकाशवाणीच्या कुंभवाणी एकशे तीन पूर्णांक पाच मेगाहर्ट्ज या विशेष एफ एम वाहिनीचं नुकतंच उद्घाटन केलं. या ऐतिहासिक प्रसंगी केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन हे दूरस्थ माध्यमातून उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री आदित्यनाथ यांनी कुंभ मंगल ध्वनीचंही उद्घाटन केलं. कुंभवाणी वाहिनी सुरू केल्याबद्दल योगी आदित्यनाथ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे आभार मानले आणि ते म्हणाले की एफ एम वाहिनी लोकप्रियतेची नवी शिखरं सर करेलच, पण त्याशिवाय महाकुंभला अशा दुर्गम खेड्यांमध्ये घेऊन जाईल जिथले लोक इच्छा असूनही कुंभमेळ्याच्या ठिकाणी पोचू शकले नाही. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी या कार्यक्रमाला दूरस्थ पद्धतीनं संबोधित करताना आनंद व्यक्त केला आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे आभार मानले. तसंच अत्यंत कमी कालावधीत ही खास एफ एम वाहिनी सुरू करण्यासाठी सहाय्य करणाऱ्या सर्वांप्रती त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. कुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी जे प्रयागराज इथं येऊ शकले नाही त्यांच्यासाठी कुंभवाणीवरील धावतं समालोचन उपयुक्त ठरणार आहे. या ऐतिहासिक महाकुंभाचं वातावरण देशासह संपूर्ण जगापर्यंत पोचवायला ते उपयोगी ठरेल. प्रसार भारती देशाच्या सार्वजनिक प्रसारण सेवेच्या या उपक्रमामुळे केवळ भारतातील श्रद्धेची ऐतिहासिक परंपरा पुढे जाणार नाही, तर भाविकांना आपल्या घरात बसून कुंभमेळ्यातील महत्त्वाची माहिती मिळेल आणि तिथले सांस्कृतिक वातावरण अनुभवता येईल. प्रवास, आरोग्य, स्वच्छता, हरवलेले आणि सापडलेले आणि काय करावे काय करू नये याबाबतची माहिती प्रसारित केली जाईल. आकाशवाणीने नेहमीच सार्वजनिक प्रसारकाची विशेष भूमिका बजावली आहे आणि भारतीय सांस्कृतिक वारसा आणि परंपरेचा पुरस्कार केला आहे. दोन हजार तेराच्या कुंभमेळ्यात आणि दोन हजार एकोणीसच्या अर्धकुंभात कुंभवाणी वाहिनीनं श्रोत्यांची मोठी पसंती मिळवली होती. या परंपरेला अनुसरून महाकुंभ दोन हजार पंचवीस साठी ही विशेष वाहिनी पुन्हा सुरू करण्यात आली आहे. प्रयागराजमधील महाकुंभ संस्कृती आणि अध्यात्माबरोबरच पर्यावरण संरक्षणाची एक शक्तिशाली कथा मांडत आहे. एकतीस जानेवारी रोजी शहर हरित महाकुंभाचं आयोजन करणार आहे. यामध्ये देशभरातील एक हजाराहून अधिक पर्यावरण आणि जलसंधारण कामगार एकत्र येतील. हा अनोखा कार्यक्रम ज्ञानकुंभ दोन हजार एक्क्याऐंशी मालिकेचा भाग आहे, जो शिक्षा संस्कृती उत्थान न्यास यांनी आयोजित केला आहे. हरित महाकुंभाचा एक भाग म्हणून निसर्ग, पर्यावरण, पाणी आणि स्वच्छता यांच्याशी संबंधित मुद्द्यांवर राष्ट्रीय स्तरावर चर्चा होईल. निसर्गाच्या पाच घटकांचं संतुलन राखण्यासाठी आणि त्यांना भेडसावणाऱ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी तज्ज्ञ त्यांची अंतर्दृष्टी आणि अनुभव सामायिक करतील. या व्यतिरिक्त पर्यावरण संरक्षण आणि स्वच्छता याबद्दल महाकुंभातील अभ्यागतांमध्ये जागरूकता वाढवण्याचे मार्ग तसेच या प्रयत्नांना प्रोत्साहन देण्यासाठी हाती घेतलेल्या मोहिमा राबवण्यात येतील. स्वच्छ महाकुंभच्या दृष्टिकोनाचा पाठपुरावा करताना सरकारी संस्था, लोकप्रतिनिधी आणि स्थानिक नागरिक या ऐतिहासिक कार्यक्रमाच्या यशाची खात्री निश्चित करण्यासाठी एकत्र काम करत आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून स्वच्छतेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि जनजागृती वाढवण्यासाठी प्रयागराजमध्ये स्वच्छता रथयात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये समुदायाचा लक्षणीय सहभाग दिसून येतो आहे.